नमस्कार मित्रांनो मित्रांनो वृश्चिक राशी दोन हजार सव्वीस जानेवारीच्या शेवटच्या दिवसांतील ही भविष्यवाणी तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकते. मित्रांनो, वृश्चिक राशीच्या लोकांसाठी येणारा काळ साधा नसून तो तुमच्या नशिबाची दिशा बदलणारा ठरणार आहे. जानेवारीच्या अखेरीस तुमच्यासमोर काही गूढ संकेत उघड होणार आहेत, जे तुम्हाला अचानक उंचीवर पोहोचवू शकतात किंवा तुमची विचारसरणी, सवयी आणि निर्णय पूर्णपणे बदलू शकतात. सव्वीस ते एकतीस जानेवारी दरम्यान ग्रहांची गती तुमची थांबलेली प्रगती पुन्हा सुरू होण्याचा ठोस संकेत देत आहे. शनी, सूर्य आणि बुध यांची संयुक्त चाल करिअर, आर्थिक स्थिती, नाती आणि आत्मविश्वास या क्षेत्रात मोठे परिवर्तन घडवू शकते. अनेक वृश्चिक राशीच्या लोकांना असे वाटेल की जणू एखादी अदृश्य शक्ती त्यांना योग्य मार्गावर हळूहळू पुढे नेत आहे. जे लोक दीर्घकाळ प्रयत्न करत होते, संघर्ष करत होते आणि निराशेला सामोरे गेले होते, त्यांच्यासाठी हा काळ नवी आशा आणि नव्या सुरुवातीचा ठरू शकतो. या काळात अचानक संधी मिळू शकतात, जुनी रखडलेली कामे पुढे सरकू शकतात आणि काही निर्णय तुमच्या भविष्यातील संपूर्ण दिशा ठरवू शकतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी साध्या अंदाजांवर नाही, तर ग्रहांच्या सूक्ष्म गणनांवर आधारित आहेत. काही भविष्यवाण्या तुम्हाला अंतर्मुख करतील, काही मन भावुक करतील आणि काही तुम्हाला तुमच्या भविष्यातील योजना बदलण्यास भाग पाडतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, कारण शेवटचा संकेत सर्वात प्रभावी, निर्णायक आणि आयुष्यात नवे पर्व सुरू करणारा ठरू शकतो. पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये मनापासून हर हर महादेव असे लिहा. व्हिडिओला प्रेमाने लाईक द्या आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग या बदलाची सुरुवात करूया. पहिला संकेत, अचानक धनप्राप्ती आणि सौभाग्याचा मार्ग खुला होणार आहे. सव्वीस जानेवारीनंतर वृश्चिक राशीच्या लोकांच्या आयुष्यात आर्थिक स्थितीशी संबंधित असा मजबूत योग तयार होत आहे, जो मागील अनेक वर्षांत क्वचितच पाहायला मिळाला असेल. शनीची चाल आणि सूर्याच्या प्रभावामुळे तुमच्या कुंडलीत अडकलेले पैसे, थांबलेला लाभ किंवा कुठे अडकलेला फंड परत मिळण्याचे स्पष्ट संकेत दिसत आहेत. अनेकांना जुनी गुंतवणूक, विसरलेली उधारी किंवा बंद पडलेला उत्पन्नाचा स्रोत पुन्हा सुरू झालेला दिसू शकतो. याच ठिकाणाहून अचानक धन येण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते आणि परिस्थिती झपाट्याने बदलू शकते. काही वृश्चिक राशीच्या लोकांना अचानक लॉटरी, बोनस, कमिशन, इन्सेंटिव्ह किंवा मोठ्या प्रोजेक्टची ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. सर्वात खास गोष्ट म्हणजे हा धनयोग मेहनतीपेक्षा नशिबावर अधिक अवलंबून दिसत आहे.
इतक्या सहजपणे परिस्थिती तुमच्या बाजूने कशी वळली याचे तुम्हालाच आश्चर्य वाटेल. ज्यांच्यावर कर्जाचा किंवा आर्थिक तणावाचा भार होता त्यांच्यासाठी हा काळ दिलासादायक ठरू शकतो. सव्वीस ते एकतीस जानेवारी दरम्यान एखाद्या मोठ्या आर्थिक आनंदाच्या बातमीचे प्रबळ संकेत आहेत. मात्र एक महत्त्वाची सूचना देखील आहे, या पैशामुळे अहंकार करू नका आणि घाईघाईने निर्णय घेऊ नका. योग्य दिशेने गुंतवणूक करा, बचतीची योजना आखा आणि भविष्यासाठी सुरक्षिततेवर लक्ष द्या, कारण हाच पैसा पुढे तुमच्या आयुष्यात स्थैर्य, सन्मान आणि दीर्घकालीन यशाची पायाभरणी करू शकतो. दुसरा संकेत, करिअरशी संबंधित असा निर्णय समोर येईल जो तुमची संपूर्ण दिशा बदलू शकतो. वृश्चिक राशीच्या लोकांच्या आयुष्यात आता कामकाज आणि भविष्यासंदर्भात मोठा टप्पा येत आहे. असा संकेत मिळत आहे की तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या निर्णयासमोर उभे राहावे लागेल, नोकरी बदलण्याचा, नवीन व्यवसाय सुरू करण्याचा किंवा एखादा मोठा प्रोजेक्ट स्वीकारण्याचा. ग्रहांची चाल दर्शवते की हा निर्णय अचानक तुमच्यासमोर येईल, पण त्यामागे विश्वाची खोल योजना असेल. सुरुवातीला मनात भीती, संभ्रम आणि दुविधा निर्माण होऊ शकते, पण वेळ गेल्यावर तुम्हाला जाणवेल की हाच निर्णय तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरला. काही वृश्चिक राशीच्या लोकांना प्रतिष्ठित कंपनीकडून कॉल, ऑफर लेटर किंवा इंटरव्ह्यूचे निमंत्रण मिळू शकते. जे लोक स्वतःचा व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी मोठी डील, मजबूत भागीदारी किंवा प्रभावशाली क्लायंट मिळण्याचे योग आहे. अठ्ठावीस ते एकतीस जानेवारी दरम्यान घेतलेला एखादा निर्णय पुढील पाच ते सात वर्षांची दिशा ठरवू शकतो. त्यामुळे भीतीमुळे मागे हटू नका. ग्रहांची ऊर्जा पूर्णपणे तुमच्या बाजूने उभी आहे. तिसरा संकेत, विवाह आणि नातेसंबंधांच्या क्षेत्रात मोठा बदल आणि चमत्कारी वळण येऊ शकते. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारीचा शेवटचा टप्पा प्रेम आणि कौटुंबिक नात्यांच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील आणि निर्णायक ठरणार आहे. ज्यांचे नाते दीर्घकाळ अडकलेले होते, ज्यांच्या लग्नात अडथळे येत होते, त्यांच्यासाठी अचानक नवा मार्ग खुला होताना दिसू शकतो. काही लोकांच्या घरी विवाहाची चर्चा वेगाने पुढे जाऊ शकते आणि नात्याला मान्यता मिळण्याचेही संकेत आहेत. अनेक वृश्चिक राशीच्या लोकांना असा जीवनसाथी किंवा असा प्रस्ताव मिळू शकतो ज्याची त्यांनी कल्पनाही केलेली नसेल. जे लोक आधीपासूनच एखाद्या नात्यात आहेत त्यांच्यासाठी हा काळ नात्याला पुढील टप्प्यावर नेण्याचा, कुटुंबाशी मोकळेपणाने बोलण्याचा आणि भविष्यासाठी योजना करण्याचा आहे. सव्वीस ते एकतीस जानेवारी दरम्यान असा एखादा भावनिक क्षण येऊ शकतो जो तुमची विचारसरणी, भावना आणि निर्णय पूर्णपणे बदलून टाकेल. जुने मतभेद, गैरसमज आणि दीर्घकाळापासून चालू असलेली दुरावा आता हळूहळू संपत असल्याचे संकेत देत आहे.
जर तुम्ही कोणावर खऱ्या मनाने प्रेम केले असेल तर आता त्याचा सकारात्मक परिणाम समोर येण्याची पूर्ण शक्यता आहे. चौथा संकेत, पद, प्रतिष्ठा आणि सन्मानाच्या क्षेत्रात मोठी झेप पाहायला मिळू शकते. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारीचा शेवटचा टप्पा मानसन्मान आणि करिअरमध्ये ओळख मिळवून देणारा ठरू शकतो. जे लोक बराच काळ मेहनत करत होते पण ज्यांच्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष केले जात होते, तेच प्रयत्न आता अधिकारी आणि वरिष्ठांच्या नजरेत येऊ लागतील. सव्वीस जानेवारीनंतर सूर्य आणि शनीची चाल तुमच्या कुंडलीत असा विशेष योग निर्माण करत आहे, ज्यामुळे अचानक प्रमोशन, पदोन्नती किंवा एखादी महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता वाढते. काही लोकांना नवी भूमिका, वेगळे केबिन किंवा आधीपेक्षा चांगले कार्यस्थळही मिळू शकते. ऑफिस किंवा व्यावसायिक क्षेत्रात तुमची पकड अधिक मजबूत होईल आणि तुमच्या मताला आधीपेक्षा जास्त गांभीर्याने ऐकले जाईल. सरकारी क्षेत्राशी संबंधित वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ विशेष शुभ संकेत देत आहे. सव्वीस ते एकतीस जानेवारी दरम्यान एखादी महत्त्वाची मीटिंग, ईमेल किंवा कॉल तुमच्या नशिबाचे नवे दार उघडू शकते. मात्र एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अहंकारापासून दूर राहा. नम्रता आणि संयमच तुम्हाला पुढे जाऊन अधिक उंचीवर पोहोचवतील. पाचवा संकेत, घर आणि कुटुंबात शुभ बातमीची चाहूल लागणार आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारीच्या शेवटच्या दिवसांपर्यंत कौटुंबिक जीवनात एखादी आनंदाची बातमी येण्याचे प्रबळ संकेत आहे. ही बातमी विवाहाशी संबंधित असू शकते, संतानाशी निगडीत असू शकते किंवा एखाद्या मोठ्या कौटुंबिक निर्णयाच्या रूपात असू शकते. मागील काही दिवसांपासून घरात जो तणाव आणि अस्वस्थता होती ती आता हळूहळू कमी होताना दिसेल. घरात पुन्हा एकदा हास्य, शांतता आणि सकारात्मकतेचे वातावरण निर्माण होईल. काही वृश्चिक राशीच्या लोकांच्या घरी पूजापाठ, हवन किंवा एखाद्या धार्मिक विधीची तयारीही होऊ शकते. सव्वीस ते एकतीस जानेवारी दरम्यान असा एखादा संदेश मिळू शकतो, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाच्या डोळ्यात आनंदाश्रू येऊ शकतात. या काळात घरातील ज्येष्ठांचा आशीर्वाद तुमच्यासाठी संरक्षण कवच आणि मानसिक बळ दोन्ही ठरेल. सहावा संकेत, कायदेशीर प्रकरणे आणि दीर्घकाळ चालू असलेल्या वादांपासून दिलासा मिळण्याचे संकेत बळकट होत आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनो, जर तुम्ही कोर्ट कचहरीचे प्रकरण, भांडणतंटे किंवा कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेत बराच काळ अडकले असाल, तर आता त्याचा शेवट जवळ येत असल्याचे दिसत आहे. ग्रहांची स्थिती सूचित करते की जानेवारीच्या अखेरीस निर्णय तुमच्या बाजूने जाऊ शकतो किंवा एखाद्या तडजोडीच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळू शकतो.
जे लोक नोकरी, मालमत्ता, पैसा किंवा कौटुंबिक वादांमुळे त्रस्त होते, त्यांच्यासाठी हा काळ मानसिक शांतता देणारा ठरू शकतो. सत्तावीस ते एकतीस जानेवारी दरम्यान एखादा दस्तऐवज, नोटीस किंवा महत्त्वाचा कॉल तुम्हाला दिलासादायक बातमी देऊ शकतो. यामुळे मनावरील ओझे कमी होईल आणि तुम्ही पुन्हा आत्मविश्वासाने पुढे जाण्याच्या स्थितीत याल. सातवा संकेत, भूतकाळाशी संबंधित एखादी व्यक्ती तुमच्या नशिबात नवा वळण आणू शकते. वृश्चिक राशीच्या लोकांच्या आयुष्यात या काळात असा एखादा व्यक्ती पुन्हा समोर येऊ शकतो जो कधीतरी तुमच्या खूप जवळचा होता. तो जुना मित्र, नातेवाईक किंवा पूर्वीचा एखादा महत्त्वाचा संपर्क असू शकतो. ही भेट साधा योगायोग नसून नशिबाने आखलेल्या योजनेचा भाग असल्यासारखी वाटते. ही व्यक्ती तुम्हाला अशी संधी, असा सल्ला किंवा नवा मार्ग दाखवू शकते जो तुमची आर्थिक स्थिती किंवा व्यावसायिक आयुष्याची दिशा बदलू शकतो. पंचवीस ते एकतीस जानेवारी दरम्यान अचानक एखादा कॉल, संदेश किंवा प्रत्यक्ष भेट होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला तुम्हाला यावर विश्वास ठेवणे कठीण जाऊ शकते, पण काही काळानंतर तुम्हाला जाणवेल की देवाने याच व्यक्तीला तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणण्याचे माध्यम बनवले आहे. आठवा संकेत, परदेश प्रवास आणि करिअरशी संबंधित मोठी संधी समोर येऊ शकते. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारीचा शेवटचा टप्पा प्रवास आणि परदेशाशी संबंधित विषयांमध्ये अत्यंत महत्त्वाचे संकेत घेऊन येत आहे. ज्यांचे बराच काळ परदेशात जाण्याचे स्वप्न होते किंवा ज्यांची व्हिसा फाईल, पासपोर्ट प्रक्रिया किंवा अर्ज अडकलेला होता, त्यामध्ये आता अचानक गती येण्याची शक्यता दिसत आहे. काही लोकांना अचानक अधिकृत दौरा, ट्रेनिंग प्रोग्राम किंवा बदलीचा प्रस्तावही मिळू शकतो. हा प्रवास केवळ फिरण्यापुरता मर्यादित न राहता तुमच्या भविष्यातील दिशा बदलणारा ठरू शकतो. सव्वीस ते एकतीस जानेवारी दरम्यान एखादा ईमेल, कॉल किंवा संदेश तुमच्या विचारांना आणि योजनांना नवे वळण देऊ शकतो. हा प्रवास तुम्हाला नवीन संपर्कांशी जोडू शकतो, नवे मार्ग उघडू शकतो आणि तुमचे उत्पन्न तसेच सामाजिक स्तर उंचावणारा ठरू शकतो. नववा संकेत, समाजात ओळख, प्रसिद्धी आणि सन्मान मिळण्याची वेळ आली आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आता असा काळ सुरू होत आहे जेव्हा लोक तुमची प्रतिभा, मेहनत आणि क्षमता उघडपणे मान्य करतील. जानेवारीच्या शेवटच्या दिवसांपर्यंत तुमचे नाव, तुमचे कार्य किंवा एखादा खास गुण लोकांसमोर उजळून निघू शकतो. काही वृश्चिक राशीचे लोक सोशल मीडिया, यूट्यूब, व्यवसाय किंवा एखाद्या सार्वजनिक मंचाच्या माध्यमातून अचानक चर्चेचा विषय बनू शकतात. ऑफिस, समाज किंवा नातेवाईकांमध्ये तुमची प्रतिष्ठा आणि मानसन्मान वाढण्याचे संकेत दिसत आहेत.
सत्तावीस ते एकतीस जानेवारी दरम्यान असा एखादा क्षण येऊ शकतो जेव्हा तुम्हाला आतून जाणवेल की आता लोक तुमची खरी किंमत समजू लागले आहेत. दहावा संकेत, असा मोठा गुंतवणुकीचा निर्णय समोर येऊ शकतो जो पुढील अनेक वर्षांची दिशा ठरवू शकतो. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा टप्पा एखाद्या महत्त्वाच्या आर्थिक निर्णयाकडे इशारा करत आहे. हा निर्णय प्रॉपर्टी, व्यवसाय, शेअर मार्केट किंवा भागीदारीशी संबंधित असू शकतो. सुरुवातीला मनात संकोच आणि गोंधळ राहील, पण ग्रहांची चाल दर्शवते की हाच निर्णय भविष्यात तुम्हाला मजबूत स्थिती आणि स्थायी लाभ देणारा ठरू शकतो. एकोणतीस ते एकतीस जानेवारी दरम्यान एखादा प्रस्ताव, डील किंवा ऑफर तुमच्यासमोर येऊ शकतो. लक्षात ठेवा, घाईघाईने निर्णय घेऊ नका, पण भीतीमुळे संधीही गमावू नका. अकरावा संकेत, मानसिक तणावातून मुक्ती आणि नव्या ऊर्जेचा प्रवाह सुरू होईल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मागील काही महिन्यांपासून चालू असलेला तणाव, चिंता आणि थकवा आता हळूहळू दूर होण्याचे संकेत देत आहे. तुम्हाला पुन्हा एकदा ताजेपणा, आत्मविश्वास आणि नव्या विचारांची अनुभूती येऊ लागेल. झोपेची गुणवत्ता सुधारेल, मन हलके वाटेल आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक सकारात्मक होईल. तीस किंवा एकतीस जानेवारीला एखादी भावनिक किंवा आत्मिक अनुभूती येऊ शकते जी तुम्हाला आतून बदलून टाकेल. हा काळ स्वतःला पुन्हा मजबूत करण्याचा आणि पुढे जाण्याच्या नव्या सुरुवातीचा प्रतीक ठरू शकतो. बारावा संकेत, नशिबाचे बंद दरवाजे उघडण्याचा आणि वेगाने बदल सुरू होण्याचा काळ आला आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आता असा काळ तयार होत आहे जिथे परिस्थिती झपाट्याने बदलताना दिसेल. जानेवारीचा शेवटचा आठवडा केवळ साधा काळ नसून भाग्य परिवर्तनाचा टप्पा ठरत आहे. ज्या कामांमध्ये अनेक महिने किंवा वर्षांपासून अडथळे येत होते ती कामे अचानक सोपी होऊ लागतील. असे वाटेल की जणू एखाद्या अदृश्य शक्तीने मार्गावरील सर्व अडथळे दूर केले आहे. ज्यांच्याकडून तुम्ही आशा सोडली होती तेच लोक पुढे येऊन तुमच्या मदतीचे माध्यम बनू शकतात. एखादा फोन कॉल, अनपेक्षित भेट किंवा छोटासा निर्णय तुमच्या आयुष्याची संपूर्ण दिशा बदलू शकतो. काही वृश्चिक राशीच्या लोकांना असे वाटू शकते की जणू देवाने स्वतः हात धरून त्यांना योग्य मार्गावर उभे केले आहे. अठ्ठावीस ते एकतीस जानेवारी दरम्यान एखादा संकेत, स्वप्न किंवा घटना तुमच्या मनावर खोल परिणाम करू शकते आणि हे जाणवू शकते की आता जुना काळ संपला आहे. आर्थिक स्थिती, करिअर आणि कौटुंबिक जीवन या तिन्ही क्षेत्रात एकाच वेळी सुधारण्याचे संकेत दिसू लागतील. तेरावा संकेत, आरोग्याच्या क्षेत्रात मोठी सुधारणा आणि नवी ऊर्जा परत येण्याचे संकेत दिसत आहे.
वृश्चिक राशीच्या लोकांनो, जर मागील काही काळापासून आरोग्यामुळे त्रास होत असेल, वारंवार थकवा, कमजोरी, तणाव किंवा एखाद्या जुन्या आजाराशी झुंज देत असाल, तर आता दिलास्याचा काळ सुरू होऊ शकतो. ग्रहांची चाल सूचित करते की जानेवारीच्या शेवटच्या दिवसात तुमच्या शरीरात आणि मनात वेगाने सुधारणा होऊ लागेल. जे लोक उपचार, औषधे किंवा मेडिकल रिपोर्ट्सबाबत चिंतेत होते, त्यांना एखादी सकारात्मक बातमी मिळू शकते. तुम्हाला पुन्हा एकदा आतून ऊर्जेचा प्रवाह जाणवेल. काम करण्याची इच्छा वाढेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा आत्मविश्वास पुन्हा परतू लागेल. अनेक वृश्चिक राशीच्या लोकांना एकोणतीस किंवा तीस जानेवारीच्या सुमारास डॉक्टरांचा सल्ला किंवा एखाद्या रिपोर्टशी संबंधित अशी गोष्ट ऐकायला मिळू शकते जी मनाला खोल समाधान देईल. मानसिकदृष्ट्याही तुम्हाला स्वतःला पूर्वीपेक्षा अधिक हलके आणि स्थिर वाटू लागेल. नकारात्मक विचार, भीती आणि अस्वस्थता आता हळूहळू संपत असल्याचे संकेत देत आहे. हा काळ तुम्हाला आठवण करून देईल की निरोगी शरीर हेच सर्वात मोठे धन आहे. जर या सुधारणा टप्प्यात तुम्ही तुमच्या दिनचर्येत आणि सवयींमध्ये थोडासाही सकारात्मक बदल केला, तर येणाऱ्या संपूर्ण वर्षात तुम्ही स्वतःला अधिक तंदुरुस्त, मजबूत आणि ऊर्जावान अनुभवू शकता. चौदावा संकेत, आध्यात्मिक जाणीवेचा विस्तार आणि ईश्वराच्या विशेष कृपेचा अनुभव होऊ शकतो. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारीचा शेवटचा टप्पा केवळ भौतिक यशापुरता मर्यादित न राहता तो तुमच्या आयुष्यात एक खोल आध्यात्मिक वळण घेऊन येणारा ठरेल. अचानक तुमचे मन पूजापाठ, भजन, ध्यान, मंत्रजप किंवा एखाद्या पवित्र स्थळाकडे आकर्षित होऊ लागेल. काही लोकांना असे स्वप्न, संकेत किंवा अनुभव येऊ शकतो जो ते आयुष्यभर लक्षात ठेवतील. तुम्हाला असे जाणवेल की जणू एखादी अदृश्य शक्ती प्रत्येक पावलावर तुमचे मार्गदर्शन करत आहे. जे लोक बराच काळ आतून तुटलेले होते किंवा निराशेने वेढले गेले होते, त्यांच्या मनात पुन्हा श्रद्धा आणि आशा जागृत होऊ लागेल. छोट्या छोट्या गोष्टींमध्येही तुम्हाला ईश्वराची कृपा आणि संरक्षण जाणवू लागेल. एकोणतीस ते एकतीस जानेवारी दरम्यान अशी एखादी घटना घडू शकते जी तुम्हाला हे जाणवून देईल की तुम्ही एकटे नाही. एखादी दैवी शक्ती तुम्हाला सांभाळत आहे, तुमचे रक्षण करत आहे आणि पुढे जाण्याचा मार्ग दाखवत आहे. या काळात जर तुम्ही खऱ्या मनाने प्रार्थना केली तर तिचा परिणाम लवकरच दिसून येऊ शकतो. हा काळ आत्म्याला मजबूत करण्याचा, मनाला शांत करण्याचा आणि आतून स्थिर होण्याचा संदेश देत आहे. पंधरावा संकेत, जीवनातील नव्या अध्यायाची सुरुवात आणि नशिबात मोठा बदल.
वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जानेवारीचा शेवटचा टप्पा असा ठरणार आहे, जणू एका युगाचा अंत आणि नव्या युगाची सुरुवात. तुम्हालाच जाणवेल की तुम्ही आता तेच व्यक्ती राहिलेले नाही जे काही महिन्यांपूर्वी होता. तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक मजबूत, समजूतदार आणि आत्मविश्वासी बनलेले असाल. एकतीस जानेवारीच्या आसपास एखादा महत्त्वाचा निर्णय, घटना किंवा खोल भावना तुमची संपूर्ण विचारसरणी आणि दिशा बदलू शकते. काही लोक नवीन नोकरी, नवीन काम, नवीन नाते किंवा नवीन ठिकाणापासून आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात करू शकतात. तुम्ही पूर्वी जे दुःख, फसवणूक, संघर्ष आणि वेदना अनुभवल्या आहेत, त्या आता तुमची सर्वात मोठी ताकद बनतील. तुम्हाला उमजेल की ते अनुभव तुम्हाला मोडण्यासाठी नव्हते, तर मजबूत करण्यासाठी आले होते. या काळात भविष्यासंबंधी भीती नव्हे, तर उत्साह आणि विश्वास जाणवेल. आतून एक आवाज येईल, आता सर्व काही ठीक होईल. लक्षात ठेवा, हा केवळ बदल नाही, तर तुमच्या नशिबाच्या नव्या कथाची सुरुवात आहे. जानेवारीचा हा काळ तुमच्या आयुष्यात असा बदल घडवून आणत आहे ज्याची कदाचित तुम्ही कल्पनाही केलेली नसेल. आज तुम्ही ऐकलेल्या भविष्यवाण्या केवळ शब्द नाही, तर तुमच्या येणाऱ्या आयुष्याची दिशा दाखवणारे संकेत आहे. लवकरच तुम्हाला स्वतःच जाणवेल की परिस्थिती, लोक आणि संधी सर्व काही तुमच्या बाजूने बदलू लागले आहे. लक्षात ठेवा, जेव्हा नशीब वळण घेते तेव्हा माणसाला फक्त एक गोष्ट करावी लागते, विश्वास ठेवणे. ईश्वराने तुमच्यासाठी काहीतरी फार मोठे ठरवले आहे आणि जानेवारीचा हा शेवटचा आठवडा त्या नव्या सुरुवातीची पहिली पायरी आहे. खरं तर हा शेवट नाही, तर तुमच्या नव्या आयुष्याची पहिली पहाट आहे. ज्या वेदनांनी तुम्हाला मोडलं, त्याच वेदना आता तुम्हाला घडवत आहेत आणि ज्या अंधारातून तुम्ही गेलात, तोच अंधार आता प्रकाशाची किंमत शिकवत आहे. आता नशीब तुमच्या दारावर फक्त टकटक करत नाही, तर दार उघडून तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि मनापासून सकारात्मक राहा, कारण जे काही तुमच्या आयुष्यात येत आहे ते तुमच्या कल्पनेपेक्षा अधिक सुंदर, अधिक अर्थपूर्ण आणि अधिक आशादायी आहे. तुमची वेळ बदलत आहे, तुमचे दिवस उजळत आहेत आणि तुमची कहाणी आता नव्याने लिहिली जात आहे. हा केवळ शेवट नाही, तर एका उज्ज्वल आणि प्रेरणादायी नव्या सुरुवातीची घोषणा आहे. धन्यवाद. हर हर महादेव.